आढावा घेऊयात मराठवाड्यातल्या काही बातम्यांचा. औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली आहे. कुणीही आत जाऊ नये यासाठी प्रशासन आणि पुरातत्व विभागानं सुरक्षा उभारलेली आहे. कबरीभोवती लोखंडी उंच पत्रे लावले आहेत. आठवड्याभरापासून खुलताबाद या ठिकाणी औरंगजेब कबरीच्या परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. रस्त्यांवर नाकाबंदी सुद्धा करण्यात आली असल्याचं बघायला मिळत आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरोने तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाचा तपास करावा अशी मागणी ओमराजे निंबाळकर यांनी केली आहे. तुळजापूर आणि परंड्यामध्ये एमडी ड्रग्ज तस्करी होत असल्याचं समोर आलेलं आहे. तरुण वर्गाच्या आरोग्यावर परिणाम होऊन नव्या पिढीवर त्याचा दुष्परिणाम होताना दिसतोय. धाराशिवमध्ये विविध ठिकाणच्या टॉवरचं साहित्य चोरणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचे इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि एकूण दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आला असल्याचं बघायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आझाद चौकातील दुकानांना पहाटे भीषण आग लागली असल्याचं बघायला मिळत आहे. तर यामध्ये दहा ते बारा दुकानं जळून खाक झाली. लाकडाच्या दुकानांना आग लागल्यानं काही क्षणात आगीने रौद्ररूप धारण केलं. अग्निशमन दलानं मोठ्या प्रयत्नानं आग आटोक्यात आणली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज मात्र व्यक्त केला जात आहे. धाराशिवमध्ये पाणी टंचाई होऊ नये म्हणून दुरुस्तीची किरकोळ कामं केली जात आहे. दरम्यान सीना कोळेगाव या प्रकल्पातून सध्या परंडा शहरास दोन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येतोय. प्रकल्पात सध्या सदुसष्ट टक्के पाणीसाठा आहे. आगामी काळात पाण्याचा जपून वापर करावा हे आवाहन प्रशासनानं केलेलं आहे.